आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चला आता आपण परत पतंग उडवायला आलोय. बघू शकताय आपली पोरं पांडा कसा नाचतोय. तर मित्रांनो चला बघू शकताय पतंग किती वर गेलेला आहे, दिसणार पण नाही तुम्हाला.
हा इकडे फिरव ना, तुला काय म्हणलेलं?
म्हशी भात होय पळ पळ. तर मित्रांनो बघू शकता आपण इथं पतंग उडवायला आलोय. होय जागा गुंडाळ लय लांब गेलाय मित्रांनो पतंग. दिसतोय का नाही तुम्हाला? नसेल दिसत. खूप लांब गेलाय मित्रांनो पतंग. चला आता आज आपण काहीतरी आता सल जाणार आहे आमची, तर आता आम्ही नियोजन करणार आहे, काहीतरी सलीचा विचार करणार आहे. खूप का किती खुशी आहे सांगा रे, किती खुशी झाली तुला सलीला जायच्यामुळं. ही आमची दुसरी सहल आहे, पहिली एकदा गेलतो आम्ही तेव्हा, तर आपण आता सलीला गेलो, तिकडं पण ब्लॉग बनवणार आहे. मित्रांनो लाईक करा आणि सबस्क्राईब करा. गाईस तुम्ही लोक बघू शकता आता आम्ही पुलावर आलो आहे. तर आता चला खाली जातो आता आम्ही ते ते मित्राक. तर चला ही सायकल सायकल कुठं लावू?
इकडे चलो.
तर गाईस चला आता आपण तिकडे जाऊया. गाईस तुम्ही बघू शकता आता आम्ही चाललो आहे इथं. तर बघू शकता हे आमची पूल आहे हा. तर इकडे खाली आलो आहे फिरायला, या म्हशी घेऊन आलाय हा. तर इकडे आलतो, त्याला आता त्याच्याकडे जाऊया आपण. काय रे काय तिथं काहीच नाही काहीच फसवताय म्हणतो, मारतात असा काठीना. बघू शकताय मित्रांनो कसे काटे येतं, तर काट्यांमधून जायचं आपल्याला. एक मिनटं थांबा बरं का, चला एक सेकंद थांबायचं असं, दोन तीन सेकंद, एक मिनटं म्हणलो मी. मित्रांनो कॅमेरा पुसला म्हणून ते कॅमेरा पुसायसाठीच एक मिनटं असं एक दोन सेकंद. हां झालं, कॅमेरा खराब झाला जरा. बघू शकताय ही नदी आमची, हे पाणी वडा कसं आहे तुम्ही बघू शकताय.
नदी नाही, वडा आहे वडा.
हा कार्यकर कार्यकर्ता आहे हो. चला आता म्हशी बघू शकताय कसलं भारी इकडं तुम्ही बघू शकताय. आणि तिकडं एक घर आहे आणि इथून नदी अशी चालली तिकडं खाली जाते सगळी भीमा नदी क तुम्हाला दाखवली आपली भीमा नदी. तर आता कशी इथून वाट तिकडं जायचं. आता म्हशी कशा म्हशी काय ते पाखरू बसलेत तुम्ही बघू शकता. इथं ही आपली वाडी आहे आणि तुम्हाला तर माहितीच आहे. चला आता इथं जा, चला इकडून जा.
लय लांब पडत आहे, लय लांब पडायला चाललं होतं ना.
ला कुठं जायचं आपल्याला?
बघ जाऊ ना, अख्खं बघत जा ना.
मी इकडून.
चला मग आपण एक्सप्लोअर करूया मित्रांनो.
बघितलं ना.
एक्सप्लोअर करायला वेगळीच मजा येते.
चलो.
तर चला मित्रांनो, पुढे जाऊया. आपल्या ब्लॉग्सला सपोर्ट करा मित्रांनो. असेच ॲडव्हेंचर ॲडव्हेंचरचे तुम्हाला ब्लॉग दिसतील आणि एक्सप्लोअर करू आपण सगळीकडे. तुम्ही मला काही जर करायचं असेल तर असं व्हिडिओ ब्लॉगमध्ये तर तुम्ही मला क कमेंटमध्ये सांगा. आणि मराठी ब्लॉग बनवू किंवा मराठी ब्लॉग बनवू का हिंदी ब्लॉग्स बनवू तर तुम्ही सांगा, तसे आपण ब्लॉग्स बनवू.
हे इथं बघ, इथं बी तसंच आहे बघ का, तिथं बघ, तिथं बी असंच आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकताय तिथं असंच आणि इथंच असंच बघू शकताय मित्रांनो.
एवढं कुठली इथं मस्त पाणी देतात ना बघ.
तर निवाळ पाणी मित्रांनो, पण तिकडे जरा कचरा आहे,
साप आहे असं वाटतं.
बघू शकता तुम्ही. कोणतरी लोक आहेत तिकडे बोलतेच. तर मित्रांनो, चला आता पुढे जाऊया आपण.
इथं का बघ
हं? काय
दिसतंय ना.
तुम्ही बघू शकताय की थोडं धर म्हणून बोल जरा, हात दुखायला लागला माझा.
तू सोचा तो होगा. तर हाय गाईज, आम्ही इथं आलोय. चला आता हे बघा माया म्हशी इथं. चला आपण तिकडे जाऊ, पारडाक तिकडे जाऊ.
चला
तोंड असं तोंड बघ.
चला
हो दुसरा
चला पुढे जाऊ आता.
कांदा पोह्याचा कार्यक्रम होतो होतो.
काय मजा येते मित्रांनो इथे एक्सप्लोर करायला, खूप भारी. तर बघू शकता तुम्ही पुढं कसं आहे. आम्ही चाललोय आता.
मित्रांनो, मी इथं पहिल्यांदा आलो आहे.
मित्र ही पहिल्यांदा आल्यात, मी काल पण इथं आलतो मित्र.
हे इथं बघ होते कसली बापा.
इकडे बघू शकतात मित्र कसे.
हम्म, आपण तिकडे नदी दाखवू.
केली का पत्ता,
बेली का पत्ता, केले का पत्ता है, केले का पत्ता नाही.
केली का केली का केली का.
तो काय चला आता आपण पुढे जाऊया.
चल चल
चलो नीचे से वाट.
गाडी स्टार्ट कर बे.
चलो.
टुन, टुन, टुन.
धरू तुझा. हे क्या हुई, क्यों हुई?
कुछ तो गाइस, मैं अभी खाना खाकर आया हूँ स्कूल से वापस आकर. मित्रांनो, मी शाळेतून घरी येऊन आता जेवण बिवून इकडे आलोय.
ते बोलना पडतो. मेरे बाबू ने खाना खाया.
हे इथं घसरगुंडी.
तेरे बाबा ने खाना खाया?
ए गोट्या, इथं घसरगुंडी
इथे घसरगुंडी मित्र,
इधर घसरगुंडी है, इधर तू घसरगुंडी खेलता था ना?
हे बघ.
हाँ गाइस, इधर घसरगुंडी है थोड़ी फार. उधर भी है.
इथून मग गाचागच जात असते ना.
घसरगुंडी नाही.
तो चलो गाइस, अभी इधर तालाब है, तालाब दिखते हैं, तालाब नहीं नदी का ही.
इधर इकडे पकडतात ना मित्र.
नदी ऐसे ऐसे उधर ऐसे आती है.
चलो आता
चलो
चला मित्रांनो, तिकडे जाऊया.
चलो घुस नको.
हिंदी बोलायची जरा मला मित्रांनो सवय झाली त्यासाठी.
इकडून वाटे
तिकडून जाऊया, इथून काटेत लय
बहुत सारे काटे चुभ रहे हैं.
काटे चुभ रहे हे, हमारे हेटर्स को काटे चुभ रहे हैं.
तो बोले तो बोले
तो बोले तो बोले हाँ.
मित्रांनो वाट तुम्ही बघू शकताय, कुठून जायचं आणि कुठून जायचं, कुठून जाऊया.
बघू शकतात गाय त्याची पोत.
बघू शकताय डान्सर आहे हा, तुम्हाला सांगितलं तसं. त्याला इथं बघू शकता, इथं कसला नजारा आहे
बघू शकता गाय गाय
गाईज, बघू शकताय.
इतनी खुशी इतनी खुशी.
मित्रांनो, ह्या वड्यामध्ये खेकडं पकडतात, खेकडं.
हे वडा आहे मित्रांनो, म्हणजे नदी तिकडे आहे, पण हा आमच्या इकडून वरतून तिकडून वडा येतोय, तो मग दाखवला आता. तर हा असाच खाली भीमा नदीकडे जातोय. तर आता तिकडे जायचं का आता मित्रांनो?
तिकडे जायचं आपल्याला. चला मित्र,
आपण तिकडे जाऊया, फुल एक्सप्लोर करूया. तुम्ही इथं बघू शकताय तिकडं ते जास्त जंगल दिसते का नाही तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये? तिकडं ते जंगल आहे जास्त, ते ते हिरवं हिरवं. तिथं रा काळूबाईचं मंदिर आहे. काळूबाईची आता यात्रा आहे ना, तो आपण तिकडे सुद्धा ब्लॉग बनवू. एवढी मजा येते ना मित्रांनो तिकडे जायला आणि एक्सप्लोर करा, फिरायला. भाई साहब काटे लय टोचतात मित्रांनो, दाखवू तुम्हाला मित्रांनो.
कधीतरी मित्र तुम्हाला दाखवू आम्ही.
पण हे काटेत नाही का असे चुपतात
अरे खेकडं पकडे त्यांनी केल्या तिथं.
मित्र हो, एवढे काटे टोचतात नाही. <laughs> चीक निकल जाती है गाइस, इतने चुपते हैं कांटे.
और इस काटे का नाम है कुलसुना नाम है.
कुलसुना नाम है इसका.
चुबा ना
पैर में चुभा गाइस मेरे, इतना चुभता है ना गाइस ये कांटे, क्या बोले आपको.
देख सकते हो आप.
रिएक्शन तो तगड़े मिल रहे होंगे आपको. ये <laughs> इसके पिछवाड़े में तुझे <laughs>
वाचला डायरेक्ट. पिछवाड़ा सूज गया गाइस.
बड़ा तुझा नहीं, बाद में सोचेगा. उधर उधर से जाते हैं उधर, आप देख सकते हो.
उधर जाने का है गाइस,
ये क्या कर रहा है तू? <laughs>
हम उधर जाएंगे गाइस, इधर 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 तुमको जाके दिखाते हैं इधर का नजारा.
हम उधर जाएंगे गाइस, इधर जाके उधर जाएंगे तो आपको आप ही सब कुछ दिखाते.
इथून
हम नदी देखने आए हैं और मजा भी कर लिया है हमने, तो अभी उधर जाते हैं गाइस.
इथून असं पाणी जात असं
इधर से गाइस, इधर से क्या है रे,
असे कसे पाणी जात असं.
तू तो वैसी है रे.
इधर से पानी जाता है गाइस, पानी.
आप देख सकते हैं हमारा कैमरा इतना अच्छा नहीं है, बट व्यू अच्छा आ रहा है.
चले जल्दी
चल बे नहीं, जल्दी ऐसे हटो नहीं. कांटे तुम देख सकते हो, कांटे इतने चुभते हैं ना, कांटे चार पांच बार हमको दोनों को चुभे. ओह my God,
चुभे तो चुभे कैसे
तुला का काठी बाबा.
काठी.
केले.
तो गाइस हम लोग अभी दूसरे पुल से आ, दूसरे पुल पर जाएंगे. उधर से उधर नदी में, भीमा नदी में जाता है पानी. तो गाइस चलो हमारा नदी देखने आए.
होते.
<laughs> गाइस बघू शकताय वरतून तिकडून पाणी येत आहे खाली, तुम्ही तर बघू शकताय खाली कसं पाणी आहे, इकडं जात आहे पाणी, इकडे तुम्ही बघू शकताय.
तिथं कसलंय
तिकडे गिअर होती, खूप खतरनाक सीन आहे तिथला.
पण काय इथून खाली पडलं ना सापडणारच नाही, सापडणारच नाही.
हो गाईज साप एवढं खोल आहे ना मित्रांनो, खोल आहे ना खोलच.
इथे नाही एवढे खोल, पण इकडे लईच खोल आहे मित्र.
मग आणि दगडेच लय मोठा मोठे लई. आपण इथून नाही, इथून जाऊया आपण, उधर से तो बहुत खतरनाक. मैं नीचे गया तो मेरा मोबाइल भी अभी तो गिर जाता गाइस में, आप देख सकते हो,
बघू शकता काय सापावानी लकड़ी इधर, सापावानी देख सकते हैं इधर हमको.
बघू शकतात गाइस. एक तुम्हाला दाखवतो मी, इधर उधर इतना अच्छा पानी आ रहा है, इधर से दिखता आपको मैं, इधर से आप देख सकते हो गाइस कैसा अच्छा लग रहा है इधर, उधर से उधर. हम इधर से नहीं ऊपर से चलो रे, इधर रिस्क है, मैं तो सर जा पाऊंगा कि नहीं ये तो.
झाला फास्ट मारो
अरे खाली पडलं तो चुकी ना,
मरद. तिकडून जाऊ, तिकडून.
इतना रिस्क क्यों ले, उधर क्या है आपको तो पता है, क्या दिख रहा है आपको.
भाई भाई डर गए, बहुत डर गए भाई, बहुत बहुत डर गए, बहुत.
<laughs> गाइस हम इधर ऊपर से जाते ऐसा. तो अभी गाइस हम ऊपर आ चुके हैं, बहुत मजा आ रहा है, बिल्कुल ऐसा गार्डन गार्डन हो रहा है.
हमने तुमको बोला था
इधर से दिखाएंगे, आओ इधर.
आप इधर से देखो सकते हैं गाइस, आप लोग इधर हमने नहीं दिखाया, इधर झाड़ पाला है, आप देख सकते हो गाइस. इधर से इधर क्या नजारा है.
इथून टाकायचं उड्या मारायच्या टमाटर मारायचं.
टनाटन मुड़े मारेगा तो तो मर जाएगा रे नीचे. इधर कांटे देख सकते हो, ये तो कांटे शो बाबली के कांटे हैं, तोड़कर इधर रखे ऐसा लग रहा है मेरे को.
वो देखो उधर से
गाइस मैं तेरा थक गया.
जल्दी आ साइड में.
तो गाइस उधर देख सकते हो पुल, आप लोग पुल देख सकते हो.
ही वारुळे वारुळे
हे वारुळे गाइस, ये बहुत बड़ा
साफ होता है गाइस इसमें.
एक सांप था इधर पहले, इसको तो पता है, हमको नहीं पता. अब इधर से देख सकते हो, वो आपको बोला है ना हमने, ओ
चलो गाइस उस पुल पे जाके दिखाते आपको.
उस पुल पे जाके दिखाते हैं आपको.
हे इकडून चल काढ.
उधर से नहीं रे, उधर से जाए तो चलो.
इधर इथं जायचं इधर आप हमको इधर जाने का था.
ए गाइस ये लोगों ने क्या कर दिया है देख सकते हो हमारे झंडे का, अपने देश के झंडे का ऐसा मत करो गाइस, ये अपने देश का झंडा है, ऐसा मत करो मेरी जान.
अब हम अब हम
देख सकते हैं आप लोग, ऐसा मत करो गाइस, अपने का निकाल निकाल इधर इसको उधर झाड़ पे ऐसे टांगाएंगे, उधर उधर उस पे टांगाएंगे, उस पे उधर उस पे.
निकाल भाई झंडे को, निकाल निकाल. इधर आओ भाई, इधर आओ, इधर आओ,
हमारे देश के निशानी है गाइस, इसको मिटाने नहीं देंगे, उस पे ऊपर लगाएंगे अच्छे से, गिरना नहीं चाहिए.
इधर लगाएंगे.
इधर इधर कुछ तो इधर लगा, इधर इधर सिंपल सा, हम्म, इतना कुछ नहीं, बट ऐसे मत फेंको गाइस, फेंका नहीं होगा किसने, ये उड़ कर आया होगा, अच्छे से लगा.
बर का. इकडं आणि इकडं आणि इकडं दाद्या.
गाइस इसका कांटे बहुत चुभते हैं, बहुत डेंजर है.
ये देखो गाइस कैसे काटे.
नहीं उसे से गिर जाएगा. आप कांटे देख सकते हो गाइस
इधर इधर इधर
इसके <laughs> फिर से आशीर्वाद होगा. इसे गाइस हम झंडा इधर लगा रहे हैं अभी, आप देख सकते हो. तो गाइस इधर से बहुत लोग जा रहे हैं. हमको क्या लेना है होगा, हमको पाच दहा रुपये देंगे क्या? आम्हाला काय ते दहा रुपये देतील काय? पाच दहा रुपये <laughs> आम्हाला काय, आमचं काम करायचं फक्त.
किती
<laughs> मैं हिंदी में गाईज, मला मराठी हिंदी बोलायची सवय झाली म्हणून सॉरी गाईज.
हे चिंब पावसाचे
तुम्ही सगळे लोक बोलतात काही मराठीमध्ये ब्लॉग बनव, पण गाईज मी सॉरी सांगतो कारण की मला सवय झाली थोडीफार म्हणून मी हिंदीमध्ये बोलतोय जरा.
म्हशी आहे.
इसके भैंसे के इधर इधर से जाते ऊपर, अभी गिर गया होता गाइस.
लग नहीं रहा,
भैंस है भैंस है भैंस पानी में नहीं गई.
लग नहीं रहा गाइस. दरी असं
अभी अच्छे से लगा भाई, अच्छे से अच्छे से बात कर. नीट लाव नीट लाव.
एवढं झालं.
गिरना नहीं चाहिए रे पठे.
गेला गेला का
देख सकते हैं हमारे देश की निशानी.
लग नहीं गया. दूसरी काठी घुसाते इसमें. रुक रुक, इधर ही रहने दे, रुक इधर ही रहने दे.
इधर से कांटे है गाइस इसको,
पर इधर से बोगदा नहीं गाइस, बोगदा बोगदा मेन चीज होती.
ये देख इधर
इधर से नहीं घुसेगा क्या इसमें?
घुसेगा ना
इसलिए गाइस इसके कांटे गाइस आप लोग देख सकते हैं, इससे नहीं जाता.
तो
देख सकते हो गाइस. गाइस आप लोग देख सकते हो.
इतना रहने देते गाइस.
<laughs> गाइस चलो जाने दो.
चलो गाइस हम रहने दो गाइस, रहने दो
तर चला मित्रांनो आता पुढे जाऊया आपल्या.
झंडा फड़केगा हमारे देश का.
रहने दो.
भाई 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 मैं भैंस गई भैंस.
भैंस है ना भाई, किधर गई है? उधर जाने दो उसके, उसका क्या होगा इधर.
हम आलो लगेच.
गाइस वो फटाफट से पार्कोर करके आ रहा है उधर, पार्कोर करके जाएगा. उसकी भैंस इधर चली गई, हमको नहीं पता, आम्हाला नाही माहिती मित्रांनो कुठे गेले, पण तो आता म्हैस फिरवाय गेलाय. चला आता आपण थोडा इथे चिल करूया. आता आपण डायरेक्ट तिकडे गेलो दाखवतो तुम्हाला.
ना चिल कर.
गाइस नदी देखने आए थे और खुफिया ईयर देखी गाइस, हमने पहले देखी थी, आपको दिखाते. तर गाइस आम्हाला आता इयर दिसली आहे खुफिया, आप आपण तुम्ही बघू शकताय.
कसली गाइस इकडल्या साईडून पडली ती.
इथून नीट दिसत नाही पण खुफिया आहे गाईस. पडलेली पण लय खतरनाक आहे गाईस. एक बांधकाम एकदम तगडे, अशी उच होती पण इथून नदीने ती पडलेली अशी जरा. तुम्ही बघू शकताय गाईस कशी आहे खुफिया.
तर गाईज बघू शकतात मित्र, आम्ही इकडे आलेलो आहे. आजचा ब्लॉग एवढा स्वतः लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.
<laughs> नाही मित्रांनो, तर मित्रांनो आजचा ब्लॉग एवढाच होता. तर बघण्यासाठी धन्यवाद.